जालन्यात उद्या भोंगळे आंदोलन.
जय जवान जय किसान.
शेतकऱ्यांच्या भावना,
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व एकनाथ शिंदे साहेब, मी जालना जिल्ह्यातील एक शेतकरी बांधव आपणास एक नम्र विनंती करत आहे की जर उद्या आपण या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनेच्या वतीनं मेळावा घेण्यासाठी येणार आहात व मी या ठिकाणावरून आपल्याला आव्हान करत आहे की जर उद्या 1 तारखेपर्यंत जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना खरीप 2024चा पीक विमा अग्रिम रक्कमसहित पोस्ट हार्वेस्टिंग जर नाही मिळाला तर उद्याच्या आपल्या सभेमध्ये जी आझाद मैदानावरती होणार आहे त्यामध्ये ठीक 4 वाजता आम्ही जालना जिल्ह्यातील किमान 100 ते 200 शेतकरी आपल्या सभेमध्ये नग्न होऊन येणार आहोत.
शेतकऱ्यांचा संयम तुटला. एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांकडून तत्पूर्वी चॅनलवर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संतप्त शेतकऱ्यांचा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शेतकऱ्यांकडून काय आहे सविस्तर नवीन असाल तर प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जालन्यात उद्या भोंगळे इशारा, शेतकऱ्यांच्या संतप्त, शेतकऱ्यांचा तुटला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जालना येथे येण्याकडून इशारा. काय आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. धन्यवाद. जय हिंद.
त्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण आम्हाला नग्न होऊन येण्याऐवजी तमाम शेतकरी बांधवांना आपण त्यांच्या हक्काचा पीक विमा
भोंगळे आंदोलनाचा इशारा, शेतकऱ्यांच्या संतप्त, तुटला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना येथे
रक्कम जी आहे, जी सबसिडी राज्य शासनाची बाकी आहे, ती सबसिडी टाकून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, हीच एक नम्र विनंती आहे.
जाणून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जय हिंद.
जय जवान जय किसान.
जालन्यात.
उद्या जालन्यामध्ये राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे आभार दौऱ्याकरिता येत आहेत. पण तत्पूर्वीच जालन्यातील संतप्त शेतकऱ्याने, संयम तुटलेल्या शेतकऱ्यांना खरीप 2025चा खरीप पीक विमा न मिळाल्यामुळे थेट प्रशासनाला नग्न आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. उद्या प्रशासन या सगळ्या आंदोलनाला आता कशा प्रकारे हाताळतं आणि लवकरच शेतकऱ्यांना खरीप 2025 पीक विमा मिळेल का हे पाहणं आता उत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीच्या अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.